मी काकासाहेब साबळे पाटील, शेतकरी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज आपल्या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये आता झाले 6 महिन्यापासून बरेच पक्षावाले, संघटनेवाले आंदोलनं करू राहिले आणि आंदोलनं करत असताना ह्या ज्या मागण्या आहे ह्या काही आजच्याच समजा मागण्या नाही आहे. ह्या मागण्या समजा 5 वर्ष 10 वर्ष अगोदरच्या मागण्या आहे, पण ह्या मागण्याला इतके दिवस कोणीच मागण्या करत नव्हतं. पण आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्षावाले आपलं समजा आंदोलनं करू राहिले, उपोषणं करू राहिले आणि प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम हे समजा हे पक्षावाले करू राहिले. आणि यायला करत असताना यायला एवढ्या दिवस यायला हे काही समजा सामान्य जनता दिसत नव्हती का? या सामान्य जनतेला दिशाभूल करू राहिले. आणि जे खरा प्रश्न आहे की आपला शेतीमालाला भाव भेटला पाहिजे, याच्याकरता कोणी बोलायला तयार नाही. आणि फक्त जे आम्हाला सत्ता भेटली पाहिजे, याच्या अगोदर बी या साऱ्या पक्षावाल्यांना सत्ता भोगली, याच्या सत्ता काळातसुद्धा यायना काय काय केलं हे सुद्धा जनतेला सांगायला पाहिजे. आता तर यायच्या काळात तर जनतेचं तर काही सांगतच नाही, फक्त जो तो आला फक्त आम्हाला समजा काहीतरी आम्ही दिसलो पाहिजे, जनतेत फक्त भरम निर्माण करायचं काम हे करत आहे. आणि बिचारे आता प्रशासक असल्यामुळं अधिकारी त्याला जास्त बोलता येत नाही, काही समजा करता येत नाही. आता समजा आघाडी असेल, युती असेल, आघाडीवाल्याचं बी समजा 2.5 वर्ष सरकार होतं आहे, त्यांना समजा काय हाल केले शेतकऱ्याला, कुठं लवकर समजा जे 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 आश्वासनं दिलं त्यांना की बाबा आम्ही समजा 2 लाखापर्यंत कर्ज माफ करू, अजून बी समजा सरकार जायचा टाईम आला तरी त्यांना 2 लाखापर्यंत 25% शेतकरी अजून तसेच सोडले. आता समजा 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देऊ, या 2.5 वर्षाच्या काळात तर त्यांना दिलंच नाही, पण याच्या काळात हे समजा देऊ राहिले, यायना बी 100% दिलं नाही. याच्याकरता कोणी आंदोलनं करत नाही. आंदोलनं जर करत असेल की आम्हाला फक्त समजा आम्हाला समजा पेट्या द्या, आम्हाला समजा <coughs> पगारा, आता पगारी चालू केल्या ना आणि पेट्या द्यायला ना, हा प्रश्न सुटणार आहे का? आता जर पेट्याची किंमत काय आहे आणि त्याची समजा शेतकऱ्याचे नुकसान काय आहे याच्यावर कोणाचं ध्यान नाही. गोरगरीब बिचारे आज या त्याची मजुरीचे दिवस आहे, 1000 रुपये रोज कमवते, शेतकऱ्याचा माल घरात येईल याच्याकरता समजा त्याला टाईम नाही, पण चला जालन्याला, चला bhokardanला असं करून समजा 20 दिवस झाले, हंगामाचा दिवस असताना गोरगरिबाचे दिवस असेच वाया चालले. म्हणून सर्वांना विनंती आहे की गोरगरिबाला सुखानं पोट भरू द्या. तुमच्या समजा नुसत्या पुढारपणाकरता गोरगरिबाला जनतेला समजा हे भिकारी करू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.